हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बेबीसाठी झटपट होणारा, अगदी दोन मिनिटात तयार होणारा आणि बाळ आवडीने खाईल आणि खूप सारे न्यूट्रिशन असणारा पदार्थ बनवलेला आहे. जे पदार्थ खाल्ल्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढेल, तुमच्या बाळाचं हिमोग्लोबिन वाढेल आणि बाळाला एनर्जी भेटेल असा हा झटपट तयार होणारा पदार्थ आहे आणि बाळ आवडीने खाईल असा हा पदार्थ मी बनवलेला आहे. तर चला मग बघूयात कसा बनवायचा हा पदार्थ. तर सर्वप्रथम मी इकडे दोन पोटॅटो घेतलेले आहे. बाळाला पोटॅटो देणं अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण पोटॅटोमध्ये जे घटक असतात त्याच्यामुळे बाळाला एनर्जी भेटते आणि बाळाच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी पोटॅटो अगदी उत्तम मानलं जातं. तर अशा प्रकारे मी चॉप करून घेतलेले आहे दोन पार्ट करून. आता इकडे मी कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे मी पाणी ठेवून घेतलेलं आहे. चार पोटॅटोचे पार्ट तयार करून त्याच्यामध्ये मी शिजायला घालून घेतलेले आहेत. आणि आता आपल्या कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत मी बघू शकता तुम्ही आता कुकरच्या शिट्ट्या होत आलेल्या आहेत. आणि मी कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर आलू बाहेर काढून बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपले जे पोटॅटो आहे ते शिजून निघलेले आहे, एकदम सॉफ्ट, इतके सॉफ्ट होऊ द्यायचे ते. आणि बघा अशा प्रकारे थोडे थंड होऊ द्यायचे, म्हणजे कसं हाताला लागणार नाही. आता इकडे मी मॅश करून चवीपुरतं मीठ सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, थोडीशी हळद सुद्धा याच्यामध्ये टाकत आहे आणि एकदम सोपी झटपट होणारी रेसिपी आहे. आणि आता याला स्पूनने किंवा हाताने व्यवस्थित याला मॅश करून घ्यायचं आहे, एकत्रित त्याचा एक असा डव तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे याच्यात पाणी वगैरे काहीच ॲड नाही करायचं, तसंच आपण याला बनवून घ्यायचंय. आणि अशा प्रकारे त्याचा एक डव तयार झालेला आहे. आणि अशा प्रकारे पॅनकेक टाईप स्मॉल असे पॅनकेक हातावर आपण तयार करून घेणार आहोत राऊंड शेपमध्ये व्यवस्थित आणि सॉफ्ट, एकदम सॉफ्ट असतं ते, ते व्यवस्थित हँडल करायचं. तुटू शकतं तर हळूवारपणे करावं लागतं. आणि कुठे जर कापत वगैरे असेल किंवा असं तुटत असेल तर हाताने व्यवस्थित करून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थितरित्या आपले जे पॅनकेक म्हणता येईल किंवा टिक्की म्हणू शकतो, आलू टिक्की अशा प्रकारे आपली रेडी होत आहे बेबीसाठी. आणि व्यवस्थित असे व्यवस्थित स्मॉल असे बॉल्स करून सेम आकाराचे मी तयार करून घेत आहेत. आणि अशा प्रकारे बघू शकता सर्व जे आहे आपलं ते रेडी झालेलं आहे. इकडे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, पॅनमध्ये तूप सुद्धा घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मी तूप सुद्धा ॲड केलेलं आहे. आणि तूप गरम झाल्यानंतर वितळलेलं आहे. आणि अशा प्रकारे हळूवारपणे ठेवा तुम्ही. आणि हे पोटॅटो चिपकू शकतात आणि पोटॅटो म्हटल्यानंतर ते थोडे चिपकणारच आहे, तर तूप थोडं जास्त प्रमाणात ॲड करायचं. आणि हे बघा अशा प्रकारे मी तुपामध्ये याला व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे. सगळे आपले एक एक करून मी घालून घेते आहे. आणि अशा प्रकारे मी याला पलटून सुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईड सुद्धा मीडियम फ्लेमवर व्यवस्थित होऊ द्यायच्या याच्या. आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित तुपामध्ये भाजून निघलं आहे, खरपूस असं दिसत आहे, दिसायला पण खूप भारी दिसत आहे. एक एक करून मी सगळे काढून घेत आहे. आणि जी आपली रेसिपी आहे न्यूट्रिशियस रेसिपी, जे की बाळ आवडीने खाईल अशी ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता दिसायला पण किती सुंदर आहे आणि किती झटपट होणारी, बाळ सुद्धा आवडीने खाईल अशी ही रेसिपी तयार झालेली आहे.
आणि बघू आता माझा तक्ष कसा रिॲक्शन देतोय. आणि बघा ही रेसिपी किती सोपी आणि किती इझिली होणारी, बाळ आवडीने खाईल आणि बाळाला न्यूट्रिशन देणारी अशी ही रेसिपी आहे आणि एकदम इझिली तयार होती. चला तर मग मी तक्षकडे घेऊन जाते, बघूया माझा तक्ष किती प्रमाणात खातोय, त्याला आवडतं की नाही. आणि अशा प्रकारे मी घेऊन आलेली आहे तक्षकडे. अशाच नवनवीन रेसिपीज मी तक्षसाठी बनवत असते. तर बघा तक्ष लगेच हाताने उचलून घेण्यासाठी तयारच असतो. आणि आता मी बघ बघू शकता अशा सॉफ्ट असा लुसलुशीत आपला पदार्थ तयार झालेला आहे आणि तक्ष खात आहे. मी त्याला भरवलंय, त्याला आवडला सुद्धा. आणि अशा प्रकारे तक्षने भरपूर संपवलेलं आहे ताटातलं. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Myself Taksh चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.